मित्र हो, Bodhipath Sandesh या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. नमो बुद्धाय, जय भीम. कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व. कार्तिक पौर्णिमेचे महत्त्व आणि कार्तिक पौर्णिमेला काय काय घडले ते आपण पाहूया. पहिली महत्त्वाची घटना बघूयात. वाराणसीमध्ये काश्यप नावाचे कुटुंब होते. ते तिघे भाऊ होते. ते उच्च विभूषित होते, पण ते एकदम कर्मठ होते. त्यांचे केस लांब होते. खूप जठा वाढल्यामुळे त्यांना लोक जटिल म्हणत असे व ते अग्नीची पूजा करायचे. तिघाही भावांनी संन्यास घेतला होता. त्यांचे आश्रम वेगवेगळे होते. तिघांचेही जवळपास 1000 अनुयायी होते. मोठ्या भावाला उर्वेला काश्यप म्हणत असे. त्याचे 500 जटिल शिष्य होते. दुसऱ्या भावाला नदी काश्यप म्हणत असे. त्याचे 300 जटिल शिष्य होते व तिसरा गया काश्यप, त्याचे 200 जटिल शिष्य होते. सर्वात प्रमुख मोठा भाऊ उर्वेला काश्यप, त्याची कीर्ती दूरवर पसरली होती आणि त्याची कीर्ती भगवान बुद्धांनी ऐकली होती. म्हणून भगवान बुद्धांनी उर्वेला काश्यप याला धम्माची दीक्षा देण्याचा विचार केला. भगवान बुद्ध त्याच्या आश्रमात गेले व काश्यपला म्हणाले की मला एक रात्र तुमच्या आश्रमात राहू द्या. काश्यप पहिल्यांदा नाही म्हणाला, कारण की मुचलिंद नावाचा एक राजा रात्री आश्रमात येतो आणि अतिशय त्रास देतो. आम्हाला जसा त्रास देतो तसा तो तुम्हालाही त्रास देईल, म्हणून काश्यप नाही म्हणाला होता. पण नागलोक हे तथागताचे अनुयायी आहे हे त्या काश्यपला माहीत नव्हते. भगवान बुद्धांना हे माहीत होते. भगवान बुद्धांनी पुन्हा पुन्हा आग्रह केल्यामुळे भगवान बुद्धाला राहण्याची अनुमती मिळाली आणि भगवान बुद्धांनी लगेच अग्निशाळेत प्रवेश केला आणि त्या रात्री भगवान बुद्धांनी तिथेच मुक्काम केला. रोजच्याप्रमाणे नागराजा मुचलिंद तेथे आला आणि काश्यपाच्या ऐवजी भगवान बुद्ध बसलेले त्याला दिसले. भगवान बुद्धांची ती शांत मुद्रा, ती प्रसन्नता, त्यांचे तेज पाहून नागराजा नतमस्तक झाला व भगवान बुद्धाची पूजा करू लागला. रात्रभर काश्यपला झोप लागली नाही. सकाळ झाल्यावर काश्यप व काश्यपांचे अनुयायी रात्री काय घडले असेल म्हणून अग्निशाळेत पाहावयास आले. तेव्हा भगवान बुद्धांना काही दुखापत झालेली दिसली नाही. उलट मुचलिंद नावाचा नागराजा भगवान बुद्धाची पूजा करीत असल्याचे त्यांना दिसले.
काश्यपला हे दृश्य पाहून हा महान चमत्कार वाटला व भगवान बुद्धाला तिथे राहण्याची विनंती केली. तथागतांनी तिथे राहण्याचे मान्य केले, कारण दोघांचे हेतू वेगवेगळे होते. काश्यपचा हेतू होता की त्याचे मुचलिंद यांचे पासून संरक्षण व्हावे व भगवान बुद्धाचा हेतू होता की काश्यपला धम्माचा उपदेश द्यावा. एक दिवस भगवान बुद्धानेच पुढाकार घेतला व काश्यपला विचारले की तुम्ही अहर्त आहात काय? तर काश्यपांनी विचारले की अहर्त होणे म्हणजे काय हे मला माहीत नाही. तथागताच्या शब्दातील सामर्थ्य त्याला जाणवले व खऱ्या धर्माची ओळख झाली. भगवंताचा सिद्धांत मान्य केला व उर्वेला काश्यप हा 500 अनुयायासह भगवान बुद्धांचा शिष्य बनला व भगवान बुद्धाच्या धम्माची दीक्षा घेतली. मोठ्या भावाने दीक्षा घेतली म्हणून लहान भाऊही त्याचे अनुकरण केले व ते सुद्धा भगवान बुद्धाचे शिष्य बनून भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये सामील झाले. तीनही काश्यप बुद्धांच्या धम्माचे सामील झाले. हा तथागताच्या धम्माचा महान विजय होता, कारण त्यावेळी काश्यपाची कीर्ती दूरवर पसरली होती. ही महान अशी घटना काश्यप बंधूंची धम्मदीक्षा कार्तिक पौर्णिमेलाच घडली. मुचलिंद नावाच्या नागराजावर सुद्धा विजय प्राप्त केला. ही घटना सुद्धा कार्तिक पौर्णिमेलाच घडली. या दोन्ही घटना कार्तिक पौर्णिमेलाच घडल्या. तिसरी घटना पाहूया. सारीपुत्ताचे निर्वाण सुद्धा याच पौर्णिमेला झाले. सारीपुत्त हा भगवान बुद्धाच्या संघाचा सरसेनापती होते. भगवान बुद्ध त्यावेळी श्रावस्तीमधील जेतवनामध्ये गंधकुटी विहारामध्ये राहत होते. तिथे 500 भिक्खूसोबत सारीपुत्त आले आणि तथागताला वंदन केले व म्हणाले की माझा अंतिम काळ जवळ आला तर तथागत देहत्यागाची परवानगी देतील काय? असे सारीपुत्ताने तथागताला विचारले. त्यावर तथागत म्हणतात की परिनिर्वाणासाठी स्थान निवडले आहे काय? त्यावर सारीपुत्त म्हणतात, होय, ज्या घरामध्ये माझा जन्म झाला तेच घर परिनिर्वाणासाठी मी निवडले आहे. मगध देशातील नालिक नावाच्या गावी माझा जन्म झाला. भगवान बुद्धाच्या चरणावर डोके ठेवून भगवान बुद्धाला म्हणाला की माझ्याकडून काही अपराध झाला असेल तर मला क्षमा करावी व सारीपुत्त गावी निघाला. गावी गेल्यावर ज्या खोलीत जन्म झाला त्या खोलीत देह ठेवला व त्यानंतर ज्यांच्या अस्थी भगवान बुद्धाजवळ आणल्या गेल्या. ही घटनासुद्धा कार्तिक पौर्णिमेलाच घडली व कार्तिक अमावस्येला महामोग्गलयान याची राजगृहामध्ये हत्या झाली होती. ते दोघेही सोबतच तथागताच्या संघामध्ये सामील झाले होते. म्हणून कार्तिक पौर्णिमा महत्त्वाची आहे. म्हणून कार्तिक पौर्णिमा बौद्धासाठी महत्त्वाची आहे.